उद्या नवरात्री, घटस्थापनेच्या पूजेची तयारी मी आज कशी केली, महागौरीच्या आगमनाची स्वागताची तयारी मी आज तुम्हाला या व्हिडिओत दाखवणार आहे. खूप सुंदर सूर्योदय बाल्कनीतून दिसत होता. तेवढ्यात आठवण झाली ती घटस्थापनेच्या तयारीची. उद्या यमाई माता तिचं आगमन होणार आहे घरात आणि 9 दिवसाची अखंड वात, 9 दिवसाचा तिचा वास असा घरात राहणार, त्यामुळे खूप आनंद होता. त्यासाठी ही सगळी जागा तयारी केली, कारण घटस्थापनेच्या पूजेची बरीच तयारी करावी लागते. डायनिंग टेबल साईडला सरकवून बघू शकता तुम्ही, इथे असं आर्टिफिशियल ग्रास, मण्यांची रांगोळी, त्यानंतर ही परडी ठेवली आहे ही चांदीची फुलांसाठी, मध्ये रांगोळीसाठी ही जागा केलेली आहे. लक्ष्मीचे पाय याच्यावर येणार आहे दुर्गादेवीचे. यमाई माता आहे आमचं कुलदैवत, तिची स्थापना या कलशावर होणार आहे आणि हिला रोज एक माळ सोडावी लागते, त्यासाठी अरेंजमेंट करण्याचा विचार करत होती. तर आणि ही तेलाची बरणी असते, हिची पण पूजा असते, 9 दिवसाची अखंड वात असते. तर अशा प्रकारे बरीच तयारी असते, म्हणून मी ही आजच पूर्ण तयारी करून ठेवली आहे पूजेची. आता फायनली तुम्ही पूर्ण बघू शकता आणि मला सांगा खरंच तयारी माझी कशी झाली घटस्थापनेची, यमाई मातेच्या आगमनाची, स्वागताची तयारी. आणि 9 दिवसाची माळ असल्यामुळे ही एक अरेंजमेंट केली आहे मी. या डेकोरेटिव्ह पीस आहे, याला मी असं एक हातोडीने असं एक हे लावलेलं आहे की जेणेकरून मी माळ त्याच्यावर सोडू शकेन. आणि इथे गहू पेरायचे असतात खालच्या डिशमध्ये, इकडे मातीचा अखंड दिवा येईल. अशा प्रकारे सुसज्ज छान तयारी झालेली आहे. तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा कशी झाली navratrichi, घटस्थापनेची, यमाई मातेच्या आगमनाची तयारी कशी झाली ते नक्की सांगा. तोपर्यंत बाय बाय.